यादीतील घोळाविरोधात महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांचं पहिलं उपोषण. मतदार यादीतील गैरप्रकारावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेविरोधात भाजप नेत्यांकडून उपोषण सुरू करण्यात आलं. अब्दुल सत्तारांच्या दबावामुळे मतदार यादीत गैरप्रकार होतोय असा आरोप भाजपचा आहे.
निवडणूक आयोगाचं करायचं काय? लोकांना मतदानापासून वंचित
सुरुवात करूया, शहराध्यक्ष आहेत, काय सांगाल, काय मागण्या आहेत?
सिल्लोड नगर परिषद निवडणूक 2025 लागलेली आहे आणि या याद्यामध्ये इतकी अफरातफर झालेली आहे का प्रभाग क्रमांक 4मध्ये जे लोक राहत नाही त्या अशा 1000 लोकांची नावं तिथं आलेली आहे आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये जे लोक तिथं आता एक पंचायत समिती क्वार्टर म्हणून आहे तिथं 4च घरं आहे, तिथं 450 नावं दाखवलेली आहे. शिक्षक कॉलनी म्हणून भाग आहे, त्या भागामध्ये शिक्षक लोकांची वस्ती आहे, त्या भागामध्ये 200 ते 250 नावं बाहेरील दाखवलेली आहे, त्यांचा काही संबंध नाही. असंच आनंद पार्क म्हणून एक एरिया आहे, त्या एरियामध्ये अशी नावं दाखवली, म्हणजे पुरे बोगस नावं इकडून तिकडं केलेली आहे. आणि याच्यामध्ये नगरपालिका सिल्लोड आणि अब्दुल सत्तारचा पुरा हात आहे.
का तुम्ही देखील या ठिकाणी आता प्रमुख उपोषणाला बसलेले आहेत, प्रमुख मागण्या काय काय आहेत तुमच्या?
मागील जवळपास 20 ते 25 वर्षापासून ही सिल्लोड नगर परिषद आमदार अब्दुल सत्तारांच्या ताब्यात आहे आणि त्या नगरपालिकेतले कर्मचारी, अधिकारी हे सगळे अब्दुल सत्तारच्या दबावामध्ये काम करतात. अब्दुल सत्तार हे सगळं अंतिम यादी, प्रारूप यादी तयार करणं, नगरपालिकेचेच कर्मचारी यादी तयार करताय.
ते तुमचे मित्रपक्ष आहेत ना?
मित्रपक्ष असले तरी त्यांनी या ठिकाणी आमदार अब्दुल सत्तार जे मित्रपक्ष असले तरी मतदार यादीमध्ये हेराफेरी करून बोगस मतदान निवडून आलेले आमदार आहे. आमदार अब्दुल सत्तार 2400 मतदान निवडून आलेले, ते जिवंत मतदान निवडून नाही आलेले, ते मयत मतदानावर निवडून आलेले आमदार अब्दुल सत्तार आहे. ते जे मयत झालेले लोक होते त्यांच्या नावावर त्यांनी मतदान केलेले, करून घेतलेले आणि त्याच्यावरती मरेल माणसावर निवडून आलेला आमदार असेल तर तो आमदार अब्दुल सत्तार आहे.
आणि या ठिकाणी जी बोगस नावे आहेत ती तात्काळ वगळण्यात यावी आणि इथे एक IAS दर्जाचा अधिकारी नेमण्यात यावा आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही सर्व निवडणूक प्रक्रिया पार पाडावी, अशा पद्धतीची मागणी या सर्व भाजप पदाधिकाऱ्यांची आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन चिरे, pudhari news, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
पुढची बातमी Beed मधून. Beed मध्ये भर चौकात तरुणांच्या दोन गटांमध्ये.